या आंदोलनासाठी माझ्या बांधवांना आपल्या सर्वांची सहकार्याची गरज आहे, आपल्या साथीची गरज आहे. आणि कोणतंही आंदोलन असो माझ्या बांधवांनो, अरे महालात राहणारे लोक कधी आंदोलनामध्ये सामील होत नाही, पण माझा गोरगरीब समाज आपल्या खिशातील आपल्या कमाईचा पैसा देऊन या चळवळीला जिवंत ठेवतात. आमच्या दादानी संजय भाऊ कांबळे यांनी 100 रुपयाचं दान दिलेले आहे. आणि माझ्या बांधवांनो, ही दान दिली आपण सर्वांनी यामध्ये आपल्याला जेवढं जमेल तेवढं यामध्ये दान करून या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. माझ्या बांधवांनो, आमच्या दादांनी 100 रुपयाची भेट दिली, पार्टी आभारी आहे. धन्यवाद. ज्यांना ज्यांना दान करायचं असेल त्यांनी त्यांनी या दानपेटीमध्ये दान करून या आंदोलनाला मदत करा माझ्या बांधवांनो. म्हणून भूत धम्माचा जगती प्रकाश धन्यवाद. आणि भूत महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, ईश्वर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, भंते विनाचार्य आगे बढ़ो, भंते विनाचार्य आगे बढ़ो. ज्यांच्या हाताखाली ते नाही करे बाबा, तुम्ही सोबत नाही का? कोण कोण सोबत आहे? जरा दोन्ही हात वर करा. कोण कोण सोबत आहे? दोन्ही हात वर करो. भंते विनाचार्य आगे बढ़ो. म्हणून दीप धम्माचा जगती देव
भीमरायाने भीमरायाने आम्हाला.
बिना काम के लोग नीचे हो जाओ, प्लीज यार, बहुत दिक्कत हो जाती है, थोड़ा पीछे हो जाओ। भीमरायाने केला उद्धार, भीमरायाने केला उद्धार, अरे आम्हाला बुद्ध माहित नव्हतं, आम्हाला धम्म माहित नव्हतं, पण बाबासाहेबांनी आम्हाला 1956 ला धम्म दिला आणि आम्हाला बुद्ध दिला बाबा. आणि त्या नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर बाबासाहेब बोलले, अरे आज या सबंध बहुजन समाजाला खऱ्या अर्थाने माणुसकीचा धम्म मी बहाल केलाय आणि तथागताच्या ओटीमध्ये आम्हाला टाकलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून तर बोलते बांधवांनो, नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवरून हे आंदोलन माझ्या बांधवांनो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या भारतामध्ये फिरणार आहे, लक्षात घ्या. म्हणून तर बोलते कि किसी का फलक है तो किसी की जमी है, हमें भी अब कहा जिंदगी में कमी है, तेरे हिस्से में तुझे मुबारक चांद तारे मनोज राजा, अरे हमारे हिस्से में नागपुर की दीक्षा भूमि हो. हा प्रकाश जगाती देव राहिला, जगाती देव राहिला. क्या बात है. समता सैनिक दलाच्या मायमावल्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अहो अशा तशा नाही, चांगल्या जोरदार झाल्या पाहिजे. समता सैनिक दलासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बांधवांनो. हा प्रकाश जगती तेवत राहिला, आणि बांधवांनो, जो विषय घेऊन ज्या अनुषंगाने माझ्या बांधवांनो हे जन आंदोलन एवढं पेटलंय, तो मुद्दा आपल्या बरोबर मांडतोय. या देशामध्ये आमच्या हिंदू बांधवांचं मंदिर, आमच्या मुस्लिम बांधवांची मस्जिद, आमच्या शीख बांधवांचा गुरुद्वारा, मग आमच्या बौद्धांची बौद्धगया का नाही? अरे ते महाबोधी विहार आमच्या बौद्धांचा अधिकार आहे, आमच्या बौद्धांची ओळख आहे, आमच्या बुद्धाची ओळख आहे. म्हणून माझ्या बांधवांनो, त्या महाबोधी विहारातून आम्हाला पोंगा पंडित बाहेर काढून तिथे आम्हाला आमचा भिक्खू संघ न्यायचा आहे. आणि या लढ्यामध्ये आपण सर्वांनी माझ्या बांधवांनो तन धनाने मदत करा, तन धनाने आपण सर्व इथे सहकार्य करा आणि हा मुक्ती लढा माझ्या बांधवांनो इतका मोठा करा की त्या महाबोधी विहारातील पंडित बाहेर निघून आमचे खऱ्या अर्थाने भिक्खू संघ तिथे प्रस्थापित झाला पाहिजे. म्हणून तर बोलतोय का काय म्हणणं आहे?
कारण अरे या भारतातील बुद्ध धम्म, माझ्या बौद्ध बांधवांनो, अरे या भारतातील बुद्ध धम्म आहे बघावं जगभरात. या भारतातील बुद्ध धम्म आहे बघावं जगभरात.
अरे आमचा बुद्ध जगात आहे आणि ते महाबोधी विहार फक्त आमच्या बौद्धांचा आहे. म्हणून
अरे या भारतातील बुद्ध धम्म आहे बघावं जगभरात.
आणि मग माझ्या बौद्ध बांधवांना आपल्याला काय करायचंय?
त्या महाबोधी विहारातून काढू, त्या महाबोधी विहारातून काढू
कोण कोण बुद्धगया मुक्त करणार आहे? त्या शेंडीवाल्याची वरात कोण कोण काढणार आहे? जरा दोन्ही हात वर करून माझ्यासोबत टाळ्यांसोबत. रेडी 1 2 3 स्टार्ट.
महाबोधी विहारातून काढू, महाबोधी विहारातून काढू शेंडीवाल्याची वरात.
या महाबोधी लढ्यासाठी माझ्या बांधवांनो, कित्येक माझ्या समाज बांधवांनी रात्रंदिवस एक करून हा लढा उभारलाय. कित्येक तरी दिवसापासून हा लढा माझ्या बांधवांना चालू नाही. हा लढा एवढ्या मोठ्या संख्येत होत नाही. परंतु या आंदोलनाला जर जिवंत ठेवायचं असेल आणि ते महाबोधी विहार जर आम्हाला मुक्त करायचं असेल तर सर्व माझ्या बौद्ध बांधवांना आम्हाला तुमची साथ पाहिजे, तुमची आम्हाला साथ पाहिजे. या आंदोलनाला खूप मोठं करायचं आपल्या माझ्या बांधवांना. म्हणून तर म्हणायचंय काय, महाबोधी विहारातून काढू, महाबोधी विहारातून काढू, महाबोधी विहारातून काढू. अरे भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, अरे महाबोधी विहारातून काढू. वैसे एक पंडित हमारे.
संघर्ष करो, संघर्ष करो. बहुजन समाज के लोग आवाज इतनी तेज होनी चाहिए कि पता लग जाना चाहिए कि बाबा साहब को मानने वाले लोग इस देश में सबसे शक्तिशाली लोग हैं. जब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो.